अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. बघा, गुरुपौर्णिमेला परवा एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी रविवार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आपल्या गुरूंसाठी खूप महत्त्वाचा दिवस. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं स्थान हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. या दिवशी आपल्याला काही छोटे छोटे उपाय आणि सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे त्यापैकी तुम्हाला जितके उपाय करणं शक्य होतील तितके करण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि सेवासुद्धा. बघा, आप असं म्हणतात की कष्टाला नशिबाची साथ मिळणं खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी असं होऊन जातं ना, आपण खूप कष्ट करत राहतो पण आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही, पाहिजे तसं आपल्याला फळ मिळत नाही. मग अशा वेळेस आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती साथ आपल्याला आपल्या गुरूंच्या सेवेने, त्याचबरोबर काही उपायांनी आपण मिळवू शकतो. तेच उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, त्यातला सगळ्यात पहिला उपाय म्हणजे असा आहे की तुम्हाला गुरुपौर्णिमेला म्हणजे रविवारी तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य करावं. तुम्हाला माहीत असेलच, गुरूंचा संबंध हा पिवळ्या रंगाशी असतो. असंही म्हटलं जातं की दर गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, जेणेकरून आपल्याला आपलं नशीब साथ द्यायला लागतं, आपलं नशीब उजळायला लागतं. ज्यांना ज्यांना शक्य आहे ना या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करणं त्यांनी अवश्य करावं. बघा, जेव्हा आपण कोणतीही उपाय किंवा सेवा करतो ना, तेव्हा आपल्या मनात भाव असणं, श्रद्धा असणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. तेव्हाच त्या उपायाचं फळ आपल्याला मिळत असतं. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला या दिवशी पिवळ्या रंगाचं दान करायचं आहे. पिवळ्या रंगाचं तुम्ही काही दान करू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. स्वामींच्या केंद्रात, मठात, मंदिरात तुम्ही जाणार असाल, दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्ही जाणार असाल, तिथे तुम्ही दान करू शकता. जसं की बघा, केळीचं तुम्ही दान करू शकता, केळी पण पिवळ्या रंगाची असते. त्यानंतर तुम्ही पिवळी मिठाई दान करू शकता, पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही पिवळ्या रंगाचं दान करू शकता. त्याचबरोबर आपल्या स्वामींचे ग्रंथ, ज्यांना ज्यांना गरज आहे, जो खूप गरीब परिस्थितीमध्ये आहे, ज्याला खरंच गरज आहे स्वामी सेवेची, त्याला स्वामी मार्गात तुम्हाला आणायचं असेल, तुम्ही त्याला एखादा ग्रंथ तुम्ही त्याला देऊ शकता. एखादा ग्रंथ तुम्ही विकत घेऊन त्याला देऊ शकता, जसं की स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथ किंवा कोणताही ग्रंथ तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्याला घेऊन देऊ शकता. याने सुद्धा आपलं गुरुबळ मजबूत होतं. आणि लक्षात घ्या, जेव्हा आपण कोणालाही स्वामी सेवेचा मार्ग दाखवत असतो, त्याला स्वामी सेवेत आणत असतो ना, तेव्हा आपले स्वामी आपल्या पाठीशी असतात, स्वामी स्वतः आपली दखल घेत असतात. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल कोणालाही ग्रंथ देणं किंवा पिवळ्या रंगाचं दान करणं तर या दिवशी अवश्य करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे असा आहे की या दिवशी तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे हा उपाय, तरी एकदा सांगते की तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करताना त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. जेव्हा आपण सूर्याला जल अर्पण करताना पाण्यामध्ये हळद टाकून ते जल अर्पण करतो ना, तेव्हा आपलं गुरुबळ हे मजबूत होत असतं, आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होत असतो. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जेव्हा आपलं गुरुबळ मजबूत असेल तेव्हा कितीही ग्रह आपल्या कुंडलिकेतले वाईट स्थितीत असू द्या तरी त्याचा कोणताही वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर जाणवत नाही, जेव्हा आपल्या पाठीशी आपले गुरु असतील, आपलं गुरुबळ मजबूत असेल तेव्हा. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचं कारणसुद्धा तेच आहे की गुरुपौर्णिमा आहे आणि हळदीचा रंग हा पिवळा असतो आणि पिवळ्या रंगाचा संबंध डायरेक्ट आपल्या गुरूंशी येत असतो. त्याच पद्धतीने बघा, पौर्णिमेला, अमावस्येला किंवा गुरुवारी विशिष्ट दिनी आपण जेव्हा उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो ना, तेव्हा कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही, आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा पण बाहेर पडत असते. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणं हे खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. तुम्ही हा सुद्धा उपाय आवर्जून या दिवशी करावा. अगदी साधे सोपे उपाय आहेत, तुम्हाला कोणालाही करणं शक्य होतीलच, तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर हळदीचं रोप आणून तुम्हाला लावायचं आहे, कारण की हे रोप जसजसं वाढत जाईल तसं तसं तुमचं नशीब पण तुम्हाला साथ द्यायला लागेल. अवश्य हा उपाय जर तुम्हाला शक्य असेल तर करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, आपल्या गुरूंची सेवा आपल्याला करायची आहे, आपल्या गुरूंचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. आता बऱ्याच जणांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची पारायणे केली आहेत, कोणी एकवीस केली आहेत, कोणी अकरा केली आहेत, कोणी सात केली आहेत. त्याच पद्धतीने गुरुचरित्र पारायणसुद्धा बऱ्याच जणांनी केलेलं आहे, त्यांचं या दिवशी उद्यापन पण आहे. पण ज्यांच्याकडनं कोणतीही सेवा घडलेली नाही, कोणतीही सेवा, बऱ्याच जणांनी तारक मंत्राचं अनुष्ठान केलं असेल, कोणी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केला असेल, पण बरेच जण असेही असेल की ते सेवेपासून वंचित असतील, ज्यांच्याकडनं कोणतीही सेवा घडलेली नसेल, त्यांनी अवश्य या दिवशी आपल्या गुरूंची सेवा करण्याचा प्रयत्न करा. जेवढी तुम्हाला शक्य होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपले गुरु आपल्या पाठीशी असतील तर या जगात कोणीही तुमचं कितीही वाईट करू द्या, तुमच्याविषयी कितीही वाईट विचार करू द्या, तरीही कोणताही नकारात्मक परिणाम तुमच्या आयुष्यावर होत नाही. जेव्हा आपल्या पाठीशी आपले गुरु असतात तेव्हा आपल्या आयुष्यात गुरूंचं स्थान हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच की आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी असतील तर आपलं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. जे काही होणार आहे ते चांगलंच होणार आहे स्वामींच्या कृपेने. म्हणून या दिवशी तुम्हाला आपल्या गुरूंची, आपल्या स्वामींची सेवा करायची आहे. तुम्ही श्री स्वामींच्या सारामृत ह्या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. एक पारायण तुम्ही या दिवशी पूर्ण करू शकता, म्हणजे हा पूर्ण ग्रंथ तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही या दिवशी करू शकता. हे पारायण करा करायला तुम्हाला फक्त तीस ते पस्तीस मिनिटच लागतात. तुम्हाला याबद्दल पण माहिती दिलेली आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्ही जप करू शकता. तुम्हाला जर कोणतीही सेवा करणं शक्य नाही, तुम्ही फक्त अखंड नामस्मरण करू शकता आपल्या गुरूंचं. त्यानंतर तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता, अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, एकावन्न वेळेस म्हणा, एकशे आठ वेळेस म्हणा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला या दिवशी आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. बघा, कष्टाला नशिबाची साथ फक्त आपल्या गुरूंच्या सेवेने आणि काही उपायांनी आपण मिळवू शकतो. आणि जेव्हा कोणतेही उपाय आणि कोणतीही सेवा ही मनापासून पूर्ण श्रद्धेने असेल तर ते आपल्याला फळ देत असतात, लक्षात घ्या. आणि याचबरोबर आपले कर्मसुद्धा आपल्याला चांगले ठेवायचे आहेत. नाहीतर एकीकडे उपाय करायचे, सेवा करायची गुरूंची आणि दुसरीकडे जर कर्म वाईट असतील तर कोणत्याही सेवेचं उपायाचं फळ आपल्याला कधीही मिळत नाही. म्हणून आपले कर्म चांगले ठेवून आपल्याला उपाय आणि सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करायच्या असतात, जेणेकरून त्याचं फळ आपल्याला मिळेल. तर हे सगळे उपाय आणि सेवा आहेत. त्याचबरोबर पौर्णिमा आहे या दिवशी. पौर्णिमेला आपण आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करत असतो. जर तुम्हाला शक्य असेल, वेळ मिळत असेल तर अवश्य दुर्गा सप्तशती पाठ या दिवशी करा. नाही शक्य, नाही जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही त्याचं ते स्तोत्र तुम्ही पठण करू शकता अकरा वेळेस. अकरा वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र पठण केल्याने तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळत असतं. तर या सगळ्या काही सेवा आहेत त्या तुम्ही या दिवशी अवश्य करू शकता. त्यानंतर बघा, या दिवशी ज्यांचं उद्यापन आहे पारायणाचं, कोणी गुरुचरित्र केलं असेल, कोणी सारामृत केलं असेल, ते उद्यापन कसं करावं ती माहिती याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. नक्की हे उपाय आणि सेवा करायला विसरू नका ज्यांना शक्य आहे त्यांनी. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.